दारूच्या नशेत ट्रक चालकानं घेतला सात जणांचा बळी. ट्रक आणि दोन ऑटो रिक्षांमध्ये हा अपघात झाला. अपघातग्रस्त ट्रकमध्ये रेल्वे ट्रॅकवर अंथरण्यासाठी लागणारे लोखंडी रॉड होते. ऑटो रिक्षाला ओव्हरटेक करण्याच्या नादात हा भीषण अपघात झाला. ऑटो रिक्षाला ओव्हरटेक करत असताना या ट्रकमधील लोखंडी रॉड निसटले आणि ऑटो रिक्षावर जाऊन पडले. या भीषण अपघातामध्ये सात जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर सहा जण गंभीर जखमी आहेत. मृतांमध्ये एका लहान मुलाचा देखील समावेश आहे. जखमी व्यक्तींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून जखमी व्यक्तींची परिस्थिती चिंताजनक असल्यानं मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. हा अपघात तेलंगणामधील वारंगल जिल्ह्याच्या वारंगल मामुनुरू रोडवर घडलाय. या रोडवर असलेल्या पेट्रोल पंपाजवळ रेल्वेच्या ट्रॅकसाठी लागणारे लोखंडी रॉड घेऊन जाणाऱ्या ट्रकनं ऑटो रिक्षाला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. ओव्हरटेकच्या नादात लोखंडी रॉड निसटले आणि ऑटो रिक्षावर जाऊन आदळले. या घटनेत सात जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर सहा जण गंभीर जखमी झालेत. जखमी व्यक्तींना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जखमींची प्रकृती चिंताजनक असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते.